गणेश उत्सव देखावा पाहण्यासाठी विद्यार्थी व शिक्षक यांची गर्दी. पन्नास वर्षाची परंपरा असलेले शहाड फाटक उल्हासनगर येथील मानव मित्र मंडळ देखाव्याद्वारे लोकांचे प्रबोधन करत असते. यावर्षी मात्र देखाव्याचा विषयच भारी. मानव मित्र मंडळ यांनी साकारलाय भारताचा इतिहास. हा देखावा पाहण्यासाठी शालेय विद्यार्थी, शिक्षक व नागरिकांची खूप गर्दी झाली आहे. मानव मित्र मंडळचे अध्यक्ष राजेश जाधव यांच्या संकल्पनेने व कलाकृतीने हा देखावा तयार केला आहे. यासाठी लोकांकडून त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत.
गणेश उत्सव म्हटलं तर आपण एक उत्साह, आनंदाचं आणि भक्तिमय वातावरण बघत असतो. आपल्या परिसरामध्ये विविध मंडळे असतात आणि या मंडळामध्ये देखाव्यांची सजावट असते. ही सजावट बघण्यासाठी अनेक भक्तांची गर्दी असते आणि कोणाचा कोणत्या मंडळाचा देखावा छान आहे हे लोक कौल देत असतात. तर आपण शहाड येथील मानव मित्र मंडळ यांच्या मंडळाला भेट दिली आहे आणि इथे यांचा सुंदर असा देखावा आहे. त्यांनी भारताचा इतिहास या देखाव्यातून मांडला आहे. एक प्रबोधनाचं काम यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. तर ह्या जो देखावा आहे, या देखाव्याचे जे कलाकार आहेत राजेश जाधव यांची आपण भेट घेऊया आणि त्यांचं मत घेऊया की या देखाव्याच्या माध्यमातून ते आपल्याला काय सांगू इच्छितात. राजेशजी, आपण काय सांगाल?
माझं हेच म्हणणं आहे का देखावा हा फक्त देखावा नाही आहे, हा पूर्ण भारताचा इतिहास आहे. आणि भारताचा इतिहास असा आहे का आजच्या शिक्षणामधून हा इतिहास गायब केलेला आहे. लहान पोरांना भारताचा इतिहास काय आहे ते माहीत नाही. गुगल चालवतात, सर्व चालवतात सर्व, पण त्यांना ते याची जाण नाही आहे. तुम्ही शिक्षणामध्ये अगर भारताचा इतिहास दाखवला तर आपली जी पिढी येणार आहेत ती पुढे भरपूर काय करू, आपला भारत एक नंबर होईल. पण जे मी इतिहास दाखवला ते लहान पोरांच्या भविष्यासाठी. आणि मानव मित्र मंडळ हा हमेशा अ, सामाजिक कार्य कार्यक्रमच दाखवतो. अगोदरपासून आम्ही आता आता एकोणपन्नास वर्षे झालेलं आहे या मंडळाला आणि या मंडळापासून आम्ही भरपूर काही सामाजिक कार्य घडव घडवतो. आणि आमचा एक एकच उद्देश आहे का जो पूर्वीपासून जो भारतचा जो मॅप आहे तो नक्षा दाखवून दाखवून आम्ही भारत कसा झाला आहे आणि त्याच्यानंतर संविधान संविधानामध्ये जो जी लोकशाही ती राबवत येत आहेत, या हे आमचा उद्देश आहे. आणि हा शासन आणि महान शासन जेवढे होते त्यांचे मी थोडंसं थोडक्यामध्ये मी इतिहास दाखवायचा प्रयत्न केला आहे.
ही संकल्पना पूर्णपणे तुमचीच आहे आणि लोकांपर्यंत लोकांनी किती लोकांनी भेट दिली इथे?
ओके. भरपूर लोकांनी भेट दिली, भरपूर लोकांना चांगलं वाटलं. आणि जे प्रोफेसर होते तेही तर मा माझे दोन तीन तीन चार बार सत्कार पण केले भरपूर. आणि सर्व न्यूजवाले पण येऊन गेलेत, सर्व मंडळांना पण आमंत्रण दिलं होतं, ते पण बोलले काय एकदम उत्कृष्ट देखावा आहे आणि चा वेगळा काही संकल्पना आहे.
मानव मित्र मंडळासाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि वाखाणण्याजोगी आहे. मानव मित्र मंडळाचा कसा सहभाग आहे यामध्ये? तुमचे सहकार्य असतील?
भरपूर सहभाग आहे. माझे सह सह सहकार्य आहेत, सचिव आहेत, उपाध्यक्ष आहेत, सनी रोकडे, कैलास दूधसागरे, सुरेश सुशपाल, हे सर्व जेवढे माझे संयोजक आहेत आणि आयोजक विश्वनाथ जाधव, सागर जा गायकवाड प्लस गुडे, अशोक गुडे, हे म्हणजे जेवढे सहकार्य केलेले आहेत ना ते सहकार्य हमेशा माझ्या संगतीला असतात आणि त्यांच्या सहकार्यामुळे मी हे सर्व करू शकतो. कारण की सहकार्य पाहिजेत, एकजूट असतील तर तेव्हाच आपण काही करू शकतो, एकटा माणूस काही करू शकत नाही.
आपल्या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही मानव मित्र मंडळाच्या सहकाऱ्यांना काही सांगू इच्छिता? धन्यवाद वगैरे असं.
माझं हेच म्हणणं आहे का सर्व मंडळाने गणपती बाप्पाचा तर आपण तर सर्व वावा करतात आणि आजोळचा सर्वांची श्रद्धा आहे, पण त्याच्या अलावा काही समाजामध्ये चांगला मेसेज जावा तीच माझी अपेक्षा आहे का लोकांना पोचावी.
धन्यवाद.